कयाधू नदीवरील खरबी वळण बंधारा रद्द करा अशी मागणी करत हिंगोली जिल्ह्यातील सर्व पक्षीय नेते, व्यापारी तसेच हजारो शेतकरी यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर काढला ट्रॅक्टर मोर्चा. हिंगोली जिल्ह्यातून वाहणाऱ्या कयाधू नदीवरील खरबी गावालगत बंधारा बांधून बोगद्याद्वारे या नदीचे पाणी नांदेड जिल्ह्याकडे वळविले जात असून यासाठी सुमारे नऊशे पंच्याण्णव कोटी एकेचाळीस लाख रुपयाची निविदा देखील पेनगंगा प्रकल्प कार्यालयाने प्रसिद्ध केली आहे. आणि असं जर झालं तर हिंगोली जिल्हा हा वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही. याच कारणामुळे हिंगोली जिल्ह्यातील पाणी इतर जिल्ह्यात वळविले जात असल्याने आज सर्व पक्षीयांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला होता.
बंधारा रद्द झाला पाहिजे, परंतु ह्यासाठी तुमच्या जिल्ह्यातलं, तुमच्या विधानसभेतलं पाणी तुम्ही कसं अडवणार, त्याला कसं थांबवणार याचं सुद्धा नियोजन होणं महत्वाचं आहे. जर आपण तलाव केले नाहीत, आपल्या नदीवर बंधारे बांधले नाहीत तर हे पाणी तर खाली जाणारच. याचं नियोजन आजपर्यंत झालं असतं तर हे पाणी खरबी बंधाऱ्यात झाला नसता. म्हणून सगळ्यात महत्वाचं जर असेल तर नवीन तलाव या ठिकाणी केलं आणि उच्च पातळीचे बंधारे या कयाधू नदीवर घेणं हे महत्वाचं आहे.
एकजुटीन पेटल रान, तुफान आलं या काळ्या भुईच्या.
आज हा सर्वपक्षीय मोर्चा खरबी बंधाऱ्यासाठी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेला आहे. मी या ठिकाणी जी काही आमदार साहेब, माने साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, बंधारा रद्द झाला पाहिजे, परंतु ह्यासाठी तुमच्या जिल्ह्यातलं, तुमच्या विधानसभेतलं पाणी तुम्ही कसं अडवणार, त्याला कसं थांबवणार याचं सुद्धा नियोजन होणं महत्वाचं आहे. जर आपण तलाव केले नाहीत, आपल्या नदीवर बंधारे बांधले नाहीत तर हे पाणी तर खाली जाणारच. याचं नियोजन आजपर्यंत झालं असतं तर हे पाणी खरबी बंधाऱ्यात झाला नसता. म्हणून सगळ्यात महत्वाचं जर असेल तर नवीन तलाव या ठिकाणी घेणं आणि उच्च पातळीचे बंधारे या कयाधू नदीवर घेणं हे महत्वाचं आहे. यासाठी जी काही जमीन लागेल त्या हायवेला जे काही रेट दिलेत आज एक एक कोटी रुपये, ते जर शेतकऱ्यांना दिले तर कुठल्याही प्रकारची या ठिकाणी.